नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Dr Aru's Healthy lifestyle. तर आज एक छोटीशी गोष्ट मी माझी शेअर करणार आहे. मी माझी वेट लॉस जर्नी स्टार्ट करून झालं एक वर्ष. एक वर्षात मला बरेच ups and downs, it's a it was a roller coaster ride. खूप अप्स अँड डाऊन्स बघायला भेटले. सुरुवातीला रिझल्ट येतच नव्हता. तीन चार महिन्यानंतर रिझल्ट यायला सुरुवात झाली. रिझल्ट आल्यानंतर बऱ्याच न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज झाल्या आणि त्यानंतर मग माझा रिसर्च चालू झाला. रिसर्चमध्ये मला एक छान इन्ग्रेडियंट भेटला आणि तो होता ओट्स. ओट्सने मला फार जास्त मदत केली माझ्या वेट लॉस जर्नीमध्ये. ओट्स जे असतात हे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट जास्त असल्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळासाठी फुलफिल ठेवतात. त्याचबरोबर याच्यामध्ये बीटा ग्लुकॅन्स असल्यामुळे हे आपलं ब्लड प्रेशर आणि ब्लड कोलेस्ट्रॉल लेवल कंट्रोल ठेवण्यामध्ये मदत करतात. ओट्स जे असतात ते आपल्या सेल्सची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवतात आणि त्याचबरोबर आपली ब्लड शुगर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतात. ओट्स आपल्याला बऱ्याच वेळासाठी फुलफिल ठेवतात, बऱ्याच वेळासाठी पोट भरलेलं राहतं आपलं आणि त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही. त्याचबरोबर ओट्समध्ये डायटरी फायबर्स असल्यामुळे ओट्स आपली गट हेल्थसुद्धा इम्प्रूव्ह करण्यासाठी हेल्प करतं. तर असे बरेच फायदे आहेत ओट्सचे. मी आज जी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती आहे ओट्स चिला. आहे ज्याच्यामध्ये पनीर असल्यामुळे ती अजून थोडी हेल्दीसुद्धा झालेली आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही तुम्हाला सुद्धा तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये नक्की फायदा करेल आणि त्याचबरोबर तुमची ओव्हरऑल हेल्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी सुद्धा मदत करेल. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज आणि नवनवीन हेल्दी टिप्ससोबत मी येणार आहे आणि तुम्हाला हेल्प करणार आहे तुमच्या ब्लड शुगर मॅनेजमेंटमध्ये, तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये, त्याचबरोबर तुम्हाला हार्ट डिसिजेसपासून लांब ठेवण्यासाठी. चिला बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेत अर्धा वाटी ओट्स, इथे घेतले अर्धा वाटी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ, इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, इथे घेतलेलं आहे मी थोडंसं पनीर जे आपण ग्रेट करून घालणार आहोत चिल्यावरती, इथे घेतलेलं आहे गाजर आणि बीटरूट किसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर मी इथे घेतलेलं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. यासोबतच आपल्याला लागणार आहे यामध्ये मीठ, त्याचबरोबर ओरेगॅनो किंवा मिक्स हर्ब्स जे आपण पिझ्झावरती सीझन करण्यासाठी त्या ॲड करतो आणि थोडासा ओवा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम आपण ओट्स जे आहेत त्यांना थोडंसं रोस्ट करून घेणार आहोत पॅनवर. पॅन इथे गरम झालेला आहे, आपण त्यावर ॲड करूया हे ओट्स. ओट्स जे आहेत ते पचनासाठी थोडे जड असल्यामुळे आपण त्यांना थोडं रोस्ट करून घेतलं की ते पचनाला हलके बनतात. ओट्स आता रोस्ट करून झालेले आहेत. आता आपण या रोल्ड ओट्सना ॲड करूया मिक्सी जारमध्ये.
आणि त्यानंतर मग आपण याला बारीक करून घेऊया. इथे मी एक वेसल घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया हे बारीक केलेलं oats. यामध्ये ॲड करूया आपण दोन चमचे बेसनचं पीठ, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक किसलेलं गाजर आणि बीट, बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही यामध्ये एकतर मिरची ॲड करू शकता बारीक चिरून घेतलेली, किंवा मग त्याऐवजी तुम्ही यामध्ये लाल मिरची पूड ॲड करू शकताय. मी इथे लाल मिरची पूड म्हणजे बेडगी मिरचीची पावडर माझ्याकडे आहे, ती मी एक चमचा यामध्ये ॲड करणार आहे. आता यामध्ये ॲड करूया आपण थोडंसं मीठ चवीनुसार. यामध्ये आपण बेसन वापरले. बेसनमुळे काही जणांना ब्लोटिंगचा त्रास म्हणजे गॅसेस जमण्याचा त्रास होतो, त्यामुळे आपण काय करायचंय, जे ओवा आहे तो ओवा हातामध्ये घ्यायचा आहे, त्याला असं हातामध्ये बारीक करून ॲड करायचंय, जेणेकरून ब्लोटिंगचा त्रास होणार नाही. हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आता मी थोडंसं पाणी ॲड करते, अगदी साधारण पाणी ॲड करायचंय, एक ते दोन चमचे. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचंय. यामध्ये आपण भरपूर व्हेजिटेबल ॲड केल्यामुळे हा चिला छान असा क्रिस्पी होणार आहे. आणि थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करते. सेमी सॉलिड कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आपण आता हे तयार झालेल्या बॅटरचा चिला तयार करून घेऊया. इथे मी घेतलेला आहे एक नॉनस्टिक पॅन. तवा चांगला तापलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला आपण थोडंसं ग्रीस करून घेऊया. थोडंसं तूप लावतीये मी खाली बेसला, जेणेकरून चिकटू नये बॅटर. बॅटर मी ॲड करते आणि मी त्याला आता एक समान पसरवून घेते. फ्लेम मी आता थोडी कमी करून घेतलेली आहे. आता यावर मी ॲड करते थोडंसं पनीर, ग्रेटेड पनीर.
चिला एका बाजूने चांगला भाजून झालेला आहे. अलगद काठ मी सेपरेट केलेले आहेत. आता मी ह्याला परतून घेते. तुम्ही पाहू शकताय खरपूस असा भाजलाय एका बाजूने. आता फ्लिप केलेल्या बाजूने पण आपण ह्याला खरपूस असा भाजून घेऊया.
आणि इथे आपला गरमागरम ओट्स आणि paneer chilla रेडी आहे. याला मी सर्व केलंय दही पुदिना डिप आणि शेंगदाणा चटणीसोबत. तुम्ही पण घरी नक्की ही हेल्दी रेसिपी ट्राय करून पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.